नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रेशनिंगच्या तांदळाची दुप्पट फुलणारी आणि पांढरी शुभ्र बनवणार आहोत चकली. तर ह्याला आमच्याकडे खारोडेसुद्धा म्हणतात तांदळाचे. तर चला पाहूया मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली कशी बनवायची ते, आणि खायलासुद्धा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर चला, उन्हाळी वाळवणात वर्षभर टिकणारा हा पदार्थ तुम्हालाही आवडतो का, कमेंट करून नक्की सांगा. तर पाहू शकता आता तांदळाची चकली म्हणजे खारोड्या बनवण्यासाठी हे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आता ह्या वाटीच्या प्रमाणानुसार मी काय करते की दोन वाटी जे आहे सपाट तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बनवलं कसं, मी काय केलं की रेशनचे तांदूळ घेतले आणि ते तीन दिवस काय केलेले आहे की भिजत ठेवले. पण भिजत ठेवताना रोज एकदा त्याचं पाणी बदलायचं. तीन दिवसानंतर ना तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतले आणि ते घरातच वाळवले. उन्हात अजिबात वाळवायचे नाही, घरातच फॅनखाली दोन दिवस वाळवून घेतले आणि मग गिरणीतून दळून आणले. तर मी दीड किलो तांदूळ घेतले होते. दीड किलोचे मी तांदळाचे हे पीठ बनवलेलं आहे. तर अगोदर आपण दोनच वाटीचं बनवून पाहू. तर चला, अगोदर पीठ काय करायचं आहे की चाळून घ्यायचं, म्हणजे मिक्स करताना त्याच्यामध्ये गाठी राहत नाही, म्हणजे गुठुळा राहत नाही. तर हे घेतलं आहे हावरी एक चमचा म्हणजे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा घेतलेला आहे जिरे. आता हे मिक्स करून घेऊया. आता काय करायचं आहे, जास्त आपण जेव्हा अन्नामध्ये कोरडं पीठ टाकतो ना त्याच्यामध्ये गाठी राहतात, पण तसं न करता तुम्हाला एक साधी सोपी पद्धत सांगते की अगोदरच काय करायचं की त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पीठ जे आहे ना मिक्स करून घ्यायचं. म्हणजे शिजवताना काय होतं की त्याच्यामध्ये गाठी राहत नाही, पीठ व्यवस्थित शिजलं जातं आणि चकली करायला पण सोयीस्कर जातं. तर चला, आता अजून एक ग्लास टाकलेला आहे पाणी, म्हणजे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर काय करायचं आहे तर हे अगोदर आपण मिक्स करून घेऊया, थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून. आता मिक्स करताना हे जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे, व्यवस्थित असं मिक्स करून त्याच्या पूर्णपणे गुठळ्या जे आहे ते काढून टाकायचे आणि त्याच्यामध्ये टाकूया मीठ. तर एक दीड चमचा मी मीठ टाकले आणि हे बघा आता हे मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते, जसं पातळ नाही घट्ट नाही अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. एकही त्याच्यामध्ये गाठी म्हणजे गुठळी राहिलेली नाही आहे. असं व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं एकदम परफेक्ट. तर बघा हे तयार झालेलं आहे. तर चला आता चकलीसाठी हे पीठ आपण अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे, तर हे बाजूला ठेवूया. तर आपल्याला ठेवायचं आहे आदन. तर हे बघा आता हे मी घेतलेलं आहे, पाणी मोजून घेते ग्लासने. तर मी इथे तीन ग्लास पाणी घेतले. आता ह्या तीन ग्लासला आपल्याला काय करायचं आहे की उकळी घ्यायची आहे. एक झाकण ठेवून एक चांगली याला उकळी येऊन देऊया. तर पाहू शकते एक चांगली उकळी आलेली आहे. त्याला पाण्याला चांगली खळखळीत उकळी आली की अर्धा ग्लास पाणी आपण बाजूला काढून ठेवल्यानंतर लागलं तर आपण वापरूया. तर चला उकळी आल्यानंतर आपण तयार केलेलं हे जे आहे तांदळाचं बॅटर ते आता आपण कढईत टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला तेल वगैरे टाकायची गरज नाही. तर गॅस काय करायचा मीडियम करायचा आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याला थोडंसं मिक्स करत गेलं की थोडा थोडा दाटसरपणा त्याला यायला लागतो. तर हे बघा, आणि ते आपण जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा ते चमच्याने सारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे गाठी राहत नाही काय नाही, पीठ व्यवस्थित मिक्स होतं. तर चला असं चमच्याने आपण आता हे मिक्स करून घेऊया हळूहळू. मग ते तुम्हाला बघा की दाटसर व्हायला लागलेलं आहे, घट्ट व्हायला लागलेलं आहे.
तर पाहू शकता बघा सर्व जे आहे ना मिक्स झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला अडीच ग्लास पाणी लागले आहे. दोन वाटी आपण पीठ घेतलं त्याला अडीच ग्लास पाणी लागलेलं आहे. तर चला आता हे आपल्याला घ्यायचं आहे शिजवून. आता शिजवून घेताना मात्र स्लो गॅसवर शिजवायचं, बरोबर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात व्यवस्थित शिजवून घेण्यासाठी. तरी बघा छान असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला हे वाफेवरच आपण शिजवून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स झालं की गॅसचा फ्लेम मात्र इथे आता स्लो ठेवायचं आहे. आणि चमच्याचं आता जे होतं पिठात आपण काढून घेतले, आता बाजूचं पण काढून घेऊया, म्हणजे काय होतं की कढई पण जास्त भरत नाही. आता याच्यावरती आपण ठेवूया झाकण आणि वाफेवर शिजवून घेऊया. तर चला आता झाकण काढून पाहूया, कारण मध्ये मध्ये आपल्याला काय करावं लागेल, हे मिक्स करावं लागेल, जेणेकरून पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. पीठ व्यवस्थित शिजलं की चकली पण व्यवस्थित होते, तुटत नाही काही नाही. तर चला हे बघा मस्त आपण तांदूळ तीन दिवस भिजवले होते. भिजवल्यामुळे काय होते की तांदूळ छान असे पांढरे शुभ्र होतात आणि ते कडक होत नाही, ती चकली एकदम छान कुरकुरीत होते. त्यामुळे डायरेक्ट तुम्ही असं दळून न आणता त्याला तीन दिवस भिजवा, भिजवल्यानंतर घरात हा हवेखाली वाळवा आणि मग त्याची पिठी तयार करा. म्हणजे पांढरे शुभ्र तर होतं, पण तो त्यापासून जो बनणारा पदार्थ आहे तांदळाचा तो एकदम खुसखुशीत होतो. त्याला झाकण ठेवलेलं आहे. तर असंच मध्ये मध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे की ते शिजवून घ्यावं लागणार आहे. तर हे पूर्ण पीठ शिजायला मला बरोबर आहे ना वीस ते पंचवीस मिनटं गेले आणि स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही. तर चला असं मिक्स करून घेतले. आता पुन्हा याच्यावर आपण काय करूया, हे काढून घ्यायचं चमच्याचं आणि याच्यावरती झाकण ठेवूया. तर चला आता तुम्हाला दाखवते की पीठ शिजलेलं आहे आणि शिजलेलं आहे कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तुम्ही खाऊन टेस्ट करू शकता. पीठ लागलं तर समजायचं कच्चं आहे किंवा सर्वात साधा आणि सोपा उपाय म्हणजे पाण्याचा हात घ्या आणि असा हात लावायचा आणि हाताला पीठ चिकटलं नाही म्हणजे समजायचं की पीठ हे व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. आता गॅस करूया बंद. आता मी ते चकलीची थाळी घेतलेली आहे आणि सोऱ्यामध्ये आता हे पीठ भरून घ्यायचे. आता एक एक करून आपल्याला काय करायचे, चिकली जी आहे बघा बनवून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे गॅलरी जास्त ऊन येत नाही, त्यामुळे मला वाळायला एक पाच सहा दिवस लागले. तुमच्याकडे जर कडकडीत ऊन असेल, जसं गावाकडे असतं आपण अंगणात घालतो, तर तुम्हाला जास्तीत जास्त तीन दिवस लागतील, तर मला पाच सहा दिवस लागले. पण बघा उन्हाळी वाळवण्यातील हा वर्षभर टिकणारा पदार्थ आहे आणि रेशनिंगच्या तांदळाचा आहे. चकली जी आहे मस्त पांढरी शुभ्र होते आणि दुप्पट तिप्पटसुद्धा फुलते. अगदी तुम्ही आता एकदा करून ठेवली ती डाळ भातासोबत तुम्ही मस्त चकली फ्राय करून खाऊ शकता किंवा कोणी पाहुणे आले तरी सहज तुम्ही एक दोन तळ्या तरी खाऊ शकता किंवा लहान मुले जर घरात असेल तर त्यांना प्रचंड असे चकली खायला आवडते, कारण ते छान लागतात आणि कुरकुरीत लागतात. आणि ही जी चकली आहे ना तांदळाची, अजिबात कडक होत नाही, काही नाही, मस्त कुरकुरीत खुसखुशीत होते. तर चला असेच करू. आता मी सर्व चकल्या ज्या आहे ना करून घेते. तर चला अशाच आपण सर्व चकल्या करून घेऊया आणि उन्हात मी वाळवून घेते.
अजून बाकी आहे. तर पाहू शकता तो मधला व्हिडिओ माझ्याकडून हे सेव्ह झालेला नाही आहे, पण हे बघा ह्या चकल्या ज्या आपण केल्या त्या वाळलेल्या आहेत. तर बघा वाळून छान अशा बारीक झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. आणि तळल्यानंतर ना ही मस्त दुप्पट तिप्पट फुलते. तर तुमच्याकडे पापडखार असेल तर तुम्ही पापडखार घाला. पापडखार घालल्यासुद्धा अजून छान फुलते. मला भेटला नाही म्हणून मी यूज नाही केला. तर चला मी तुम्हाला तळून दाखवते. तेल गरम झालं की बघा पाहू शकता. आता पापडखार पाहू शकता आपण नाही वापरलेला आहे तरी पण ही चकली मस्त फुलते आणि खायला पण कुरकुरीत खुसखुशीत लागते. तर हे बघा, आणि पापडखार मला मिळाला नव्हता म्हणून मी इथे यूज नाही केलेला आहे. पण या याच्या आधी आपण ना चकलीचा व्हिडिओ बनवला होता पापडखार घालून, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. आणि असेच आपण उन्हाळी वाळवण्यातील उपवासासाठी असेल किंवा बाकीचे सुद्धा पदार्थ बनवलेले आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही नक्कीच पहा. आणि हे बघा पाहू शकता मस्त आपले, आता याला आमच्याकडे तांदळाची चकलीसुद्धा म्हणतात आणि खारोडेसुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि तांदळाची चकली कोणी कोणी खाल्लेली आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडते का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला बघा मस्त दुप्पट तिप्पट फुलते आणि छान असे पांढऱ्या शुभ्र ह्या तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकता. तर हे बघा आता ह्या मग तळलेल्या पाहू शकता. हे बघा किती छोटी साईज आहे आणि तळल्यानंतर छान अशी दुप्पट तिप्पट फुललेली आहे. हे बघा, हे बघा मस्त अशी झालेली आहे आणि छान पांढरे शुभ्र होते. हे पहा, हे बघा स्त्रीचा हात पहा, स्त्रीने लगेच मी व्हिडिओ बनवते आहे त्याला आवडल्या लगेच खायला घेतलेले आहे. आणि बघा पाहू शकता मला तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं आलेलं आहे.